नमस्कार. आज आपण शिक्षण क्षेत्रातल्या एका खूप महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन, ज्याला आपण सी सी ई म्हणतो. चला तर मग समजून घेऊया की ही पद्धत आपल्या जुन्या परीक्षा पद्धतीपेक्षा वेगळी आणि आजच्या काळात जास्त गरजेची का आहे. एक विचार करा, मुलांची प्रगती फक्त वर्षाच्या शेवटी होणाऱ्या परीक्षेतल्या मार्कांवरून ठरवणं हे खरंच योग्य आहे का? त्यांची खरी हुशारी, त्यांची खरी क्षमता फक्त काही आकड्यांमध्ये मोजता येते का? नाही ना? आणि याच प्रश्नांमधून गरज निर्माण झाली सी सी ई सारख्या एका नवीन विचारसरणीची. चला, सगळ्यात आधी हे बघूया की आपल्या पारंपरिक परीक्षा पद्धतीत नक्की काय अडचणी होत्या, ज्यामुळे आपल्याला एका नवीन दृष्टिकोनाची गरज भासली. म्हणजे बघा, जुन्या पद्धतीचे परीक्षा विद्यार्थ्यांच्या क्षमतेचा फक्त एक छोटासा भाग दाखवतात. एक उदाहरण घेऊया. समजा एका मुलाला गणितात पैकीच्या पैकी गुण मिळतात, पण तो इतरांशी मिळून मिसळून वागत नाही. मग काय? पारंपरिक पद्धतीत तो हुशार मानला जाईल, पण त्याचा सर्वांगीण विकास होतोय का? नाही. सीसीईने बरोबर हेच ओळखलं, कारण शिक्षण म्हणजे केवळ माहिती डोक्यात भरणं नाही, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं हे त्याचं खरं उद्दिष्ट आहे. आणि मग याच अडचणींवर मात करण्यासाठी समोर आली एक नवीन आणि अधिक व्यापक संकल्पना, सी सी ई म्हणजेच सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. इथे बघा, दोन्ही पद्धतींमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एका बाजूला आहे पारंपरिक पद्धत, जी फक्त वर्षाच्या शेवटी गुणांवर लक्ष केंद्रित करते, तर दुसऱ्या बाजूला आहे सी सी, जी वर्षभर चालते, मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेवर भर देते आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला महत्त्व देते. हा खरंच एक खूप मोठा आणि सकारात्मक बदल आहे. सी सी मधला पहिला शब्दच आहे सातत्यपूर्ण. याचा अर्थ खूप सोपा आहे. मुलांची प्रगती वर्षातून एकदाच न तपासता वर्षभर सतत तपासली जाते, छोट्या छोट्या चाचण्यांमधून, निरीक्षणातून. आणि यामुळे काय होतं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं टेन्शन कमी होतं आणि मुलं शिकण्यावर जास्त लक्ष देऊ शकतात. आणि दुसरा महत्त्वाचा शब्द आहे सर्वंकष. याचा अर्थ मूल्यमापन फक्त पुस्तकी ज्ञानापुरतं मर्यादित नाही. यात मुलं इतरांशी कसं वागतात, त्यांची भावनिक वाढ कशी होतेय, त्यांना खेळात कलेत किती रस आहे, त्यांच्यात नेतृत्वगुण आहेत का, या सगळ्याच गोष्टींचा विचार केला जातो. थोडक्यात सांगायचं तर फक्त एक हुशार नाही, तर एक उत्तम व्यक्ती घडवणं हे याचं ध्येय आहे. बरं, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण ही पद्धत प्रत्यक्षात राबवली कशी जाते? यात काय काय गोष्टी येतात? चला बघूया. सी सी मध्ये ना मुख्यत्वे दोन प्रकारचं मूल्यमापन होतं. पहिलं आहे आकारिक मूल्यमापन, जे शिकवतानाच रोजच्या रोज केलं जातं. याचा उद्देश काय, तर मुलांना कुठे अडचण येतेय हे लगेच समजून घेऊन त्यांना मदत करणं. आणि दुसरं आहे संकलित मूल्यमापन, जे सत्र किंवा वर्षाच्या शेवटी घेतलं जातं. यातनं कळतं की मुलांनी एकूण किती शिकून घेतलं आहे.
आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे सीसीई फक्त लेखी परीक्षेवर अवलंबून नाही. यात बघा किती वेगवेगळ्या गोष्टी वापरल्या जातात. निरीक्षण, प्रोजेक्ट्स, ग्रुप डिस्कशन, प्रश्नोत्तरे. इतकंच नाही तर मुलं स्वतःचं आणि मित्रांचंही मूल्यमापन करतात. आणि हो, पालकांचा फीडबॅकही घेतला जातो. यामुळे मुलांच्या वेगवेगळ्या कौशल्यांना वाव मिळतो. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. या सगळ्याचा नेमका फायदा काय? सीसीई आजच्या शिक्षण पद्धतीत इतकं महत्त्वाचं का मानलं जातं? या प्रणालीचे मुख्य सहा फायदे आहेत जे तिला खूप प्रभावी बनवतात.
पहिला फायदा, मुलांचा सर्वांगीण विकास होतो. दुसरा, परीक्षेची भीती कमी होते आणि मुलं तणावमुक्त वातावरणात शिकतात. तिसरा, प्रत्येक मुलाकडे वैयक्तिक लक्ष देणं शक्य होतं. चौथा, सतत फीडबॅक मिळत राहिल्यामुळे चुका सुधारण्याची संधी मिळते. पाचवा, यात पालकांचा सहभाग वाढतो. आणि सहावा म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये एक विश्वासाचं आणि संवादाचं नातं तयार होतं. हे सगळे फायदे आजच्या काळात खूप जास्त महत्त्वाचे आहेत.
अर्थात कोणतीही चांगली प्रणाली राबवताना काही अडचणी येतातच. सीसीईच्या अंमलबजावणीतही काही आव्हानं आहेत, पण त्यावर उपाययोजना देखील आहेत. जसं की प्रत्येक मुलाच्या इतक्या नोंदी ठेवायला शिक्षकांना कधीकधी वेळ कमी पडतो किंवा काही शिक्षकांना याचं योग्य प्रशिक्षण मिळालेलं नसतं. पण यावर उपाय आहेत. नोंदींसाठी सॉफ्टवेअर वापरता येतं, शिक्षकांसाठी नियमितपणे कार्यशाळा आयोजित करता येतात आणि हो, पालकांमध्येही या पद्धतीबद्दल जागरूकता निर्माण करणं खूप गरजेचं आहे.
आणि सरतेशेवटी सीसीईचा सगळा सार या एका वाक्यात आहे. शिक्षणाचं खरं ध्येय फक्त गुण मिळवणं नाही, तर शिकणं हे आहे. आणि सीसीईमुळे शिक्षण हे परीक्षा केंद्रित न राहता विद्यार्थी केंद्रित होतं.
आणि हाच प्रश्न आजच्या या चर्चेच्या शेवटी विचार करायला भाग पाडतो. जरा विचार करा, आपली शिक्षण व्यवस्था खरोखरच प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार आणि क्षमतेनुसार त्याला घडवत आहे का? सीसीई हे त्या दिशेने उचललेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे, यात काहीच शंका नाही.